फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आज आपण खूप आगळी वेगळी recipe बनवणार आहोत. काय असणार आहे स्पेशल नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघू शकता आपण साहित्य घेतलेलं आहे. साहित्यामध्ये मेथी घेतलेली आहे, लसूण, हिरवी मिरची, कांदा, त्यासोबतच कोथिंबीर, बेसन पीठ जे आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आज आपण छोटीशी recipe जी आहे ती बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत zhunka. तर आगळा वेगळा असा zhunka जो आहे, नेहमीपेक्षा वेगळा असा हा zhunka जो आहे तो आज आपण बनवणार आहोत. तर यासाठी बघू शकता अगदी कमीत कमी साहित्य जे आहे ते आपण या ठिकाणी घेतलेलं आहे आणि करणार आहोत आपण आपल्या रेसिपीची तयारी. तर साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. ते इथे बघू शकता मेथीची फक्त पानं जी आहेत ती या ठिकाणी आपण घेतलेली आहेत, स्वच्छ अशी नीट करून घेतलेली आहे. एक वाटी प्रमाण जे आहे ते या भाजीचं जे आहे ते आपण घेतलेलं आहे आणि त्यासोबतच करणार आहोत छोटीशी तयारी. तर इथे एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये सगळ्यात आधी आपल्याला दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण चणा डाळी चणा डाळीचं पीठ जे आहे ते घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी जे आहे ते टाकायचं आहे. इथे आपण साध्या पाण्याचा वापर केलेला आहे आणि हे पीठ जे आहे पाण्यामध्ये पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे. त्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या आपल्याला मोडून काढायच्या आहेत आणि छान असं एकजीव जे आहे ते करून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन सेकंदामध्ये हे मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आणि त्यासोबतच इथे करणार आहोत आपण खरडा जो आहे तो या ठिकाणी करून घ्यायचा आहे. झणझणीत असा मेथीचा zhunka जो आहे तो आज आपण बनवणार आहोत. अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये जी आहे ती आजची recipe जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार ते पाच लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण जे आहे ते कमी अधिक प्रमाणामध्ये आपण करू शकतो. तर बघू शकता छानशी अशी भरड जी आहे ती आपण या ठिकाणी काढून घेतलेली आहे आणि त्यासोबतच आता आपण करणार आहोत पुढची तयारी. तर इथे या ठिकाणी लसूण आणि मिरची अगदी बारीक चिरून घेतली तरी देखील चालेल. आणि इथे एका बाउलमध्ये आहे मेथी जी एक वाटी या प्रमाणामध्ये घेतलेली आहे ती सुद्धा आपण या ठिकाणी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन पाण्यामध्ये मेथीची भाजी जी आहे ती स्वच्छ जी आहे ते आपण धुवून घेणार आहोत आणि शक्य तितकं बारीक जे आहे ते आपण चिरून घेणार आहोत. तर बघू शकता इथे फक्त मेथीच्या भाजीची पानं जी आहे तीच आपण या ठिकाणी घेतलेली आहे आणि ज जितकं शक्य होईल तितकं बारीक जे आहे ते आपण चिरून घेणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तयार होणारा हा मेथीचा zhunka जो आहे आणि चवीलाही खूप अप्रतिम असा लागतो, नक्की बनवून बघा. तर या ठिकाणी बघू शकता भाजी छान अशी आपण चिरून घेतलेली आहे तर भाजीचं जे प्रमाण आहे ते एक वाटी या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे आणि बेसन पीठ जे आहे ते दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण घेतलं होतं. आणि इथे एक तवा घेतलेला आहे, तवा छान गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल जे आहे ते कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला जिरं टाकलेलं आहे, अर्धा टेबलस्पून जिरं. त्यानंतर जो खरडा जो आहे तो आपण तयार करून घेतलेला तो सुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत छान असा भाजून घेणार आहोत. आणि त्यामध्येच आपल्याला टाकायची आहे मेथी, जी आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली ती मेथी जी आहे ती यामध्ये आपल्याला दोन ते तीन सेकंदासाठी तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे. झणझणीत असा मेथीचा zhunka जो आहे तो आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मेथी जी आहे तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला टाकायचे आहे दोन मध्यम आकाराचे कांदे. तर इथे बघू शकता दोन मध्यम आकाराचे कांदे जे बारीक चिरून घेतलेले ते सुद्धा आपण यामध्ये टाकलेले आहेत. आणि त्यासोबतच त्यामध्ये टाकायचे आहे पाव चमचा हळद. हळद टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा हे मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हळद जी आहे ती एकजीव झाली पाहिजे या पद्धतीमध्ये हे मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्येच आपण टाकलेलं आहे बेसन पीठ, ज्यामध्ये एक ग्लास पाणी जे आहे ते यामध्ये आपण टाकलं होतं आणि दोन टेबलस्पून हे प्रमाण जे आहे ते बेसन पिठाचं जे आहे ते आपण घेतलं होतं. आणि बघू शकता पाणी टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून zhunka जो आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर आज आपण बनवलेला आहे मेथीचा झणझणीत असा zhunka, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये, कमी वेळामध्ये, कमी मेहनतीमध्ये, कमी साहित्यामध्ये तयार होणारा असा हा मेथीचा zhunka अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आज आपण बनवलेला आहे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तयार होणारा असा हा मेथीचा zhunka जो आहे तो आपण बनवलेला आहे. तर यावरती झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. तर पूर्ण प्रोसेससाठी आपल्याला दहा मिनिटं लागलेली आहे. तर दहा मिनिटांमध्ये तयार होणारा झणझणीत असा मेथीचा zhunka जो आहे तो आज आपण बनवलेला आहे. तर कशी वाटली आजची recipe नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.